मागच्या भागात आपण पाहिले की चार मुलं आयराला पकडून घेऊन जातात आणि त्यातील एक मुलगा लवकर जाऊन नशेचे सामान आणायला दुसऱ्याला सांगतो. आता पुढे रॉकी म्हणतो, तुझा भाऊ एक मिनिटात जाईल आणि एक मिनिटात परत येईल. आयरा घाबरलेली होती. स्वतःला संपूर्ण ताकदीने सोडवण्याचा प्रयत्न करत होती. बारपासून थोडं दूर कार थांबवताच रॉकी धावत बारच्या आत गेला. चार बिअरच्या बाटल्या घेऊन बाहेर आला. त्याचवेळी आयराच्या शेजारून तीन गाड्या एकत्र गेल्या. रॉकी जवळ येणार इतक्यात आयराने त्या मुलाच्या हातावर जोरात चावलं. आ! आयरा पूर्ण ताकदीने ओरडली, वाचवा, वाचवा. तेव्हाच दुसऱ्या मुलाने तिच्या तोंडावर हात ठेवून ते दाबून धरलं. रॉकी धावत जवळ आला. पटकन कारमध्ये बसला. केतनने कार निर्जन जंगलाजवळच्या रस्त्यावर जोरात पळवली. केतन म्हणतो, आणि मनीष तू ठीक आहेस? मनीष म्हणतो, सालीचे दात फारच धारदार आहेत, चावून ठेवलं. रॉकी म्हणतो, दोन थप्पड दे त्या सालीला. टीटू म्हणतो, अरे नाही रे, एवढ्या मऊ मऊ गालांवर थप्पड नको, पप्प्या द्यायला पाहिजेत. टीटूचं एवढं म्हणणं होताच सगळे हसू लागले. आयरा घाबरून पूर्ण घामाघूम झाली होती. मनीष म्हटला, या मुलीने खूप जोरात चावलंय म्हणून सगळ्यात आधी मीच तिला टच करणार. रॉकी म्हणतो, हो हो तूच कर, पण आधी हे पी, आतून जोश आण. रॉकीने तिघांना एक एक बिअरची बाटली दिली. केतन गाडी चालवत असताना बिअर प्यायला लागला. टीटू एका हाताने आयराचे तोंड दाबून बसला होता आणि दुसऱ्या हाताने बिअर पिऊ लागला. मनीषने तर बिअरसोबत सिगारेटचे झुरके मारायला सुरुवात केली. कारच्या आत दुर्गंधी पसरली. आयरा आतून झटपटत होती. केतन आरशात पाहत म्हणाला, अगं स्वीटहार्ट, रिलॅक्स. पाण्याशिवाय तडफडणाऱ्या माशीसारखी तडफडू नकोस. प्लीज कोऑपरेट, फक्त एकदाच. आमची तहान भागू दे, मग आम्ही तुला तुझ्या घरी सोडू. मनीष म्हणतो, केतन इथेच थांब, हे एकदम योग्य ठिकाण आहे. या रस्त्यावर कोणीही येत नाही, रात्री तर अजिबातच नाही. केतनने एका सुनसान रस्त्यावर, जिथे दोन्ही बाजूला जंगल आणि झाडं होती, तिथे कार थांबवली. गाडी थांबताच टिटूने हात सोडला. त्याच्या हाताने सुटताच आयराने जोरजोराने श्वास घ्यायला सुरुवात केली. चारही जणांनी कारचे दरवाजे उघडले आणि बाहेर पडले. दरवाजा उघडलेला पाहून आयराही पटकन बाहेर पडली. मनीषला जोरात ढकलून ती एका बाजूला धावत सुटली. रॉकी म्हटला, अरे पकडा तिला, पडू द्यायचं नाही. असं म्हणत तो आयराच्या मागे धावला. बाकी तिघेही त्याच्यासोबत धावू लागले. आयरा पळताना मागे वळून पाहत होती, तेव्हाच तिचा पाय एका दगडाला लागला. तिचं डोकं सरळ झाडाला धडकलं. डोक्याला जोरात धडकल्याने तिला गरगरायला लागलं. तोवर ते चौघेही तिच्या आजूबाजूला येऊन उभे राहिले. आयरा जमिनीवर कोसळणार तेव्हाच मनीषने तिला बाहूंमध्ये झेललं.
आयरा म्हटली, सोडा मला, मला जाऊ द्या. असं म्हणत ती त्याच्यापासून दूर सरकली. मनीषने पुन्हा तिला पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हाती फक्त तिची ओढणी झाली. त्याने ती आपल्या गळ्यात टाकली आणि हसत उभा राहिला. चौघेही शिकारी कुत्र्यांसारखे आयराभोवती फिरू लागले. आयरा घाबरून आपल्या दोन्ही हातांनी छाती झाकत जोरजोरात ओरडू लागली. आयरा म्हणाली, वाचवा, वाचवा, कोणी आहे का? रॉकी म्हटला, इथे तुला वाचवायला कोणी नाही. उगाच ओरडण्यात काही फायदा नाही, त्यापेक्षा आमच्या मिठीत ये. असं म्हणत ते सगळे मोठमोठ्याने हसू लागले. त्यांची ती विकृत हसण्याची तऱ्हा पाहून आयरा अजूनच घाबरून किंचाळत राहिली. रॉकी म्हटला, अरे पकडा तिला, पळू द्यायचं नाही. असं म्हणत तो आयराच्या मागे धावला. बाकी तिघेही त्याच्यासोबत धावू लागले. आयरा धावत असताना तिला सुटका करून घेणं सोपं नव्हतं, पण तरीही तिने पूर्ण ताकदीने केतनला जोरात ढकलून पळायचा प्रयत्न केला. मात्र रॉकी आणि टिटूने तिला पकडलं. मनीषने तिच्या गालावर जोरात थप्पड मारली. आयरा डगमगली आणि जमिनीवर कोसळली. तिच्या गुडघ्याला जखम झाली. ती उठायचा प्रयत्न करत होती, पण तीव्र वेदनेमुळे उठू शकली नाही. मनीष हळूहळू तिच्याजवळ येत होता. आयरा मागे सरकत म्हणाली, प्लीज दूर राहा. तुझ्या घरी तुझी बहीण असेल, मीही तशीच आहे, मला सोडून दे. मनीष म्हटला, ए गप्प बस, मजा खराब करू नकोस. असं म्हणत त्याने तिच्या पायावर पाय ठेवला. आयरा वेदनेने जोरात किंचाळली. आ! मनीषने पाय हटवला आणि तिच्यासमोर बसून तिच्या गालांना हात लावू लागला. आयराने घृणेमुळे त्याचा हात बाजूला सारला आणि त्याच्या तोंडावर थुंकली. आयराचं थुंकणं पाहून मनीष चिडून गेला. त्याने तिला जोरात थप्पड मारली. मनीष म्हटला, सालीने आधी चावलं, आता थुंकलं, आता बघ तुझ्यासोबत काय करतो. असं म्हणत तो तिच्या केसांना हात लावणार तेव्हाच कोणीतरी त्याचा हात पकडला. हात मोडल्याचा आवाज आला आणि मनीष वेदनेने किंचाळला. त्याने वर पाहिलं तर समोर आदित्य उभा होता. आयरानेही वर पाहिलं. समोर आदित्यला पाहून तिच्या डोळ्यात घाबरलेला अश्रूंचा पूर आला. आदित्यच्या चेहऱ्यावर असह्य क्रोध होता. त्याचे माणसं तिघांनाही पकडून होती. मनीषने मोठी चूक केली होती आयराला हात लावण्याची. आदित्यने पहिल्यांदा त्याच्या गळ्यातून आयराचा दुपट्टा खेचला आणि तिथेच त्याला ठोसायला सुरुवात केली. आदित्य म्हटला, तुझी हिंमत कशी झाली या मुलीला हात लावायची? आदित्य न थांबता मनीषला मारतच राहिला. खूप मारल्यानंतर त्याने मनीषला आपल्या माणसांकडे फेकून दिलं. त्याच्या माणसांनी त्या चौघांना पकडून कारमध्ये बसवलं आणि हातपाय बांधून टाकले. आदित्य आयरासमोर बसला. आयरा घाबरून थरथरत होती. आदित्यने तिचा दुपट्टा उचलला आणि तिच्या डोक्यावर व्यवस्थित ठेवला. तिने उठावं म्हणून त्याने तिला हात दिला. आयराने हात पुढे केला आणि उठली, पण डोक्याला लागलेल्या जखमेमुळे ती तिथेच बेशुद्ध पडली.
आदित्य म्हणाला, आयराजी, आयराजी. त्याने घाबरून तिला उचललं आणि आपल्या कारमध्ये आरामात झोपवलं. ड्रायव्हर म्हटला, सर हॉस्पिटलला जाऊ का? आदित्य म्हटला, नाही, हॉस्पिटल नाही, तिला बंगल्यावर घेऊन चल. अंबर, घरी डॉक्टरांची टीम बोलाव. अंबर म्हटला, ओके सर. आदित्य तिचं डोकं आपल्या मांडीवर ठेवून तिला शांतपणे सहलावत होता. अर्ध्या तासात ड्रायव्हरने कार पूर्ण वेगाने आदित्यच्या बंगल्यासमोर उभी केली. आदित्यने आयराला उचललं आणि गेस्ट रूमच्या बेडवर झेवलं. तिथे आधीच महिला डॉक्टरांची टीम उपस्थित होती. डॉक्टर गौरी म्हणाली, सर कृपया तुम्ही बाहेर जा. आदित्य म्हटला, ओके. तो बाहेर गेला. डॉक्टर आयराची तपासणी करत होते तोवर आदित्य त्या चौघांची अवस्था पाहायला आपल्या फार्म हाऊसला निघून गेला. फार्म हाऊस त्याच्या घरापासून फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर होतं. कार फक्त तीन मिनिटांतच तिथे पोहोचली. त्याच्या माणसांनी त्या चौघांना फार्म हाऊसच्या बेसमेंटमध्ये नेलं होतं. त्यांचे हात मागे बांधले होते आणि काही लोक त्यांना सतत मारत होते. आदित्य आत येताच ते थांबले. त्या चौघांची जबरदस्त झुलाई झाली होती. ते चौघे घुटण्यावर चालत आदित्यच्या समोर आले आणि गयावया करू लागले. रॉकी म्हटला, सर आम्हाला माफ करा, आम्हाला माहीत नव्हतं की ती तुमची गर्लफ्रेंड आहे. आदित्य रॉकीसमोर खाली बसला. त्याचे केस पकडून त्याचं तोंड वर उचललं. आदित्य म्हटला, माफ करा? चोरी केली असती, फसवणूक केली असती तरी कदाचित माफ केलं असतं, पण एखाद्या मुलीवर जबरदस्ती सहन करणार नाही, मग ती कोणतीही मुलगी असो. मग आपल्या माणसांकडे पाहत, यांना अशी शिक्षा द्या की यमराजालाही भीती वाटेल. माणूस म्हटले, येस सर. आदित्य म्हटला, ती गरीब निष्पाप मुलगी रडत होती आणि हे लोक हसत होते. असं म्हणत त्याने रॉकीचे केस सोडले. त्याला आयराचा रडणारा चेहरा आठवला आणि संतापाने तो पुन्हा त्या चौघांवर लाथा बरसू लागला. आदित्यचा मोबाईल सतत वाजत होता, पण त्याने लक्ष दिलं नाही. तेव्हा अंबर पुढे आला आणि त्याला थांबवलं. अंबर म्हटला, सर, सर सोडा त्यांना, आपले माणसं त्यांचा योग्य पाहुणचार करतील. तुम्ही शांत व्हा, तुमचा फोन खूप वेळापासून वाजतोय. आदित्यने खिशातून मोबाईल काढला आणि बघत म्हणाला, मारत राहा साल्यांना, पण लक्षात ठेवा, पटकन मरता कामा नये, त्यांना तडफडून मरायची वेळ यायला हवी. असं म्हणत तो बेसमेंटच्या बाहेर आला. आदित्य म्हटला, बोला डॉक्टर. डॉक्टर म्हटले, सर मॅडम ठीक आहे, ती फक्त बेशुद्ध झाली होती, तुम्ही घरी या. आदित्य म्हटला, हो मी येतो. असं म्हणत त्याने फोन बंद केला आणि अंबरसोबत कारमध्ये बसून निघून गेला. अंबर वारंवार आदित्यच्या चेहऱ्याकडे बघत होता, पण काही बोलत नव्हता. त्याला माहीत होतं आदित्यच्या जुन्या जखमा पुन्हा ताज्या झाल्या होत्या आणि त्याचं दुःख तो अश्रू न गाळता सहन करत होता. आदित्यने डोळे मिटले.
इकडे राघवने आयराला शालूच्या लग्नासाठी बोलवायला तिच्या घरी फोन केला, पण घराचा फोन वाजत राहिला, कुणीही उचलला नाही. राघव अस्वस्थ झाला. राघव म्हणाले, आयरा फोन का उचलत नाहीये? कितीही झोपेत असली तरी थोडासा आवाज आला तरी तिची झोप उडते. त्याने पुन्हा फोन केला, पण उत्तर आलंच नाही. उत्तर कसं येणार, कारण ती घरी होतीच कुठे? मीनू मामी म्हणाली, अहो काय इतके चिंतेत आहात, झोपली असेल. राघव म्हटला, हो, पण फोन तर ती नेहमीच उचलते. तिच्या जवळच्या मैत्रिणीच्या लग्नाचे फेरे सुरू होणार आहेत, बिचारीला पाहता येणार नाही. तेवढ्यात रावी जवळ आली. रावी म्हणाली, राघव अंकल, कृपया आयराला कॉल करा, माझा फोन उचलत नाहीये. राघव म्हटले, रावी बेटा, ती घराचा फोनही उचलत नाहीये. नीरज, तू घरी जा आणि तिला घेऊन ये. नीरज अनिच्छेने म्हणाला, ओके डॅड. तो तसाच कंटाळा घेत घराकडे निघाला. थोड्या वेळाने तो घरी पोहोचला, पण तिथे जाऊन पाहतो तर घराला टाळं लागलेलं होतं. तो परत शालूच्या घरी गेला आणि कुटुंबाला सांगितलं. नीरज म्हटला, डॅड, आयरा घरी नाही. राघव म्हटला, तू वेडा झाला आहेस का? काय बोलतो आहेस, तुला समजतंय का? राघव हळू आवाजात बोलला, पण त्याच्या स्वरात स्पष्ट चिंता होती. नीरज म्हटला, डॅड, मी खरं बोलतोय, तुम्ही स्वतः येऊन बघा. राघव खूपच अस्वस्थ झाला. त्याने लगेच घराकडे जाण्यासाठी गाडी काढली. त्याच्या मागे मीनू, नीरज आणि लिजाही गेल्या. मीनू चिडलेली होती, पण राघव खूप घाबरला होता. रात्रीचे अकरा वाजत आले होते. एक तरुण मुलगी घरात नव्हती. राघवला तिची खूप काळजी वाटू लागली. थोड्याच वेळात ते घराजवळ पोहोचले आणि त्यांनी पाहिलं, नीरज जे बोलला होता ते अगदी खरं होतं. त्यांनी ताबडतोब आजूबाजूला पाहायला सुरुवात केली. मीनू, नीरज आणि लिजाला काही विशेष फरक पडला नाही. ते उलट खुश झाले होते. घराचं ओझं कुठेतरी गेलं, चांगलंच झालं, आता नको परत येऊ देऊ. त्यांच्या मनात असेच विचार सुरू होते. इकडे आयरा मोठ्या किंग साईज बेडवर बेशुद्ध पडली होती. तिच्या एका बाजूला पाच लेडी डॉक्टरांचा एक गट उभा होता, तर दुसऱ्या बाजूला मालती दोन मेटसह हात जोडून खाली मान घालून उभी होती. बेडच्या समोरच छातीवर हात ठेवून थ्री पीस ब्लू सेटमध्ये आदित्य उभा होता, तिच्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत. सव्वीस वर्षांचा गोरा, उंचपुरा, जबरदस्त व्यक्तिमत्व असलेला तरुण. सहा फूट दोन इंच उंची, गडद तपकिरी डोळे ज्यात समुद्रासारखी खोली होती, हलकीशी ट्रिम केलेली दाढी मिशी, परफेक्ट मेंटेन केलेली पर्सनॅलिटी, अफाट देखणा. बेडवर बेशुद्ध पडलेल्या आयराने अचानकच झोपेत काहीतरी बडबडायला सुरुवात केली. आयरा बेशुद्धीत म्हणाली, सोडा, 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 जाऊ द्या मला, मा मा. इतकं बोलून ती पुन्हा शांत झाली. आदित्यसह सगळे बेडच्या जवळ आले. एका लेडी डॉक्टरने तिच्या डोळ्यांवर टॉर्च मारून चेक केलं. आदित्य घाबरून विचारू लागला, doctor, everything is fine?
डॉक्टर म्हटले, सर, यांना मानसिक धक्का बसलाय. त्यांना शुद्धीवर आल्यावरच त्यांची परिस्थिती पाहून उपचार करता येतील. प्रार्थना करा, मोठा धक्का न बसलेला असावा. आदित्य म्हटला, ओके, तुम्ही सगळे जाऊ शकता. मी यांना शुद्धीवर आल्यावर तुम्हाला बोलवेन. पण शक्य असेल तर तुमच्यापैकी कोणी इथे थांबू शकलं तर चांगलं होईल. दुसरी डॉक्टर म्हणाली, ठीक आहे सर, मी थांबते. डॉक्टर गौरी पुढे आली. आदित्य म्हटला, thank you. बाकी डॉक्टर निघून गेले. आदित्यने मालतीला सांगितलं, डॉक्टर गौरींना त्यांची रूम दाखव. सर्व डॉक्टर निघून गेले. घरातील सगळे नोकरही त्यांच्या घरी गेले. फक्त बाहेर सिक्युरिटी गार्ड होते. पण आदित्य अजूनही तिथेच होता. तो बेडच्या समोर किंग साईज खुर्चीत बसला होता आणि दुरून तिला पाहत होता. तेवढ्यात अंबर रूममध्ये आला. अंबर म्हटला, सर, रात्री खूप उशीर झालाय, तुम्हीही जाऊन झोपा. मॅडम ठीक आहे, सगळं ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. आदित्य म्हटला, नाही, तू जा, मी इथेच बसणार. अंबर म्हटला, ओके सर. अंबर दरवाजाकडे वळला, पण मनात विचार करत होता, कमाल आहे, आदित्य राणा स्वतः आयराची काळजी घेत आहे. एक साधी मुलगी आणि तिच्यासाठी इतकी चिंता. आदित्य बराच वेळ मासूम चेहऱ्याच्या आयराकडे पाहत राहिला. डोळे जड झाले तेव्हा तो आपल्या खोलीकडे निघाला. पण जाण्यापूर्वी तो आयराच्या जवळ आला. तिच्या अंगावर पांघरूण नीट केलं. ते बाजूला झालं होतं. त्याने दरवाजा बंद केला. सकाळचे आता नऊ वाजले. आयराला शुद्ध आली. डोळे उघडताच तिने आजूबाजूला पाहिलं आणि घाबरून सरळ उठून बसली. तिच्या आजूबाजूला नोकर मान खाली घालून उभे होते. तिला काहीच समजत नव्हतं ती नक्की कुठे आहे. ती घाबरून पांघरून बाजूला टाकते आणि बेडवरून उठते. आयरा भीतीने म्हणते, मी कुठे आहे? ही कोणती जागा आहे? आणि मी इथे कशी आले? मला घरी जायचंय. ती दरवाजाकडे जाण्यासाठी पुढे होते तेव्हाच डॉक्टर तिचा रस्ता अडवते. डॉक्टर म्हणते, मॅडम कृपया बसा, मला तुमचा चेकअप करायचा आहे. आयरा म्हटली, मी ठीक आहे, मला कोणताही चेकअप करून घ्यायचा नाही, माझ्या रस्त्यातून बाजूला व्हा. तिच्या गुडघ्याला जखम झाली होती, त्यामुळे ती लटपटत होती. तरीही ती दरवाजाकडे निघाली. डॉक्टर आणि मेड्स तिला अडवू लागल्या, पण ती कुणाचंही न ऐकता जबरदस्तीने मोठे पाऊल टाकत पुढे जायला लागली, लवकरात लवकर खोलीच्या बाहेर पडण्यासाठी. मोठे पाऊल टाकणं तिच्यासाठी जड ठरलं. अचानक तिचा तोल गेला. ती पुढे कोसळणारच होती तेव्हाच कोणीतरी तिला आपल्या बाहुपाशात घट्ट सावरलं. आयराने घाबरून डोळे घट्ट मिटून घेतले. आदित्यचा एक हात आयराच्या कमरेभोवती होता, तर दुसऱ्या हातात त्याचा मोबाईल होता, जो त्याने कानाला लावलेला होता. त्याने मोबाईल अंबरकडे दिला. आयराने हळूच डोळे उघडले आणि तिला जाणवलं की ती कोणाच्या तरी हातात आहे.
ती बघताच लगेच ओळखलं, हा तर प्रसिद्ध बिझनेसमॅन आदित्य राणा. आदित्यने तिला स्थिर उभं केलं. आयरा दोन पावलं मागे सरकली, पण तिचा पाय पुन्हा लटपटला. ती पुन्हा कोसळणार होती तेव्हाच आदित्यने वेळीच तिचा हात पकडला आणि तिला वाचवलं. आयरा संपूर्णपणे थरथरत होती. ती मान खाली घालून दोन्ही हात समोर जोडून उभी राहिली. पायजमा, फ्रॉक सूट, कमरेपर्यंत मोकळे सोडलेले केस. आदित्य काही वेळ तिच्याकडे निरखून पाहत राहिला. आयराला धाडस होत नव्हतं. ती डोकं वर करून त्याच्या नजरेला नजर देईल तरी कशी? तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. गालावरून ओघळत ते थेट तिच्या मनगटावर पडले आणि त्या क्षणी आदित्यचं लक्ष तिकडे गेलं. अश्रू पाहून तो नकळत मंदस्मित करत होता. तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहून त्याचं मन मोमासारखं वितळून गेलं. आदित्य म्हटला, अरे अरे, हे काय, तुम्ही रडताय? इथे कोणी काही म्हटलं का तुम्हाला? तो जोरात ओरडत सगळ्यांकडे वळला. तुम्ही काही म्हटलं आहे का? सगळ्यांनी एकाच वेळी घाबरत उत्तर दिलं, नाही सर. सगळ्यांनी एकत्र उत्तर दिल्यामुळे आयरा अजूनच घाबरली. हे आदित्यच्या लक्षात आलं. आदित्य म्हटला, ओके. त्याने एका मेडला इशारा केला. ती पुढे आली. आयराला सावरला आणि तिला घेऊन गेली. बेडवर बसवलं. डॉक्टरने तिचा तपास सुरू केला. आदित्य समोर असल्यामुळे आयराची भीती अजून वाढली होती. तिची नजर अजूनही खालीच होती. आदित्य किंग साईज खुर्चीवर बसला, पायावर पाय ठेवून जबरदस्त व्यक्तिमत्वाचा करिश्मा प्रकट करत. त्याच्या डोळ्यात असा काही ॲटिट्यूड होता की कोणतीही मुलगी त्याच्यासाठी वेडी झाली असती. डॉक्टरने तपासणी करून हात जोडले आणि आदित्यसमोर उभे राहिले. आदित्य म्हटला, आता कशी आहे? डॉक्टर म्हटले, मॅडम ठीक आहेत. आदित्य म्हटला, thank you, तुम्ही जाऊ शकता. त्यांना औषध कशी द्यायची ते सांगून द्या. डॉक्टरने आयराला औषधांची वेळ सांगितली. सर्वजण बाहेर गेले. आयरा पण उठून जाण्यासाठी निघाले. आदित्य म्हटला, बाकी सगळे जाऊ शकतात, पण तुम्ही नाही आयराजी. तुम्ही इथून माझ्या परवानगीशिवाय जाऊ शकत नाही. तुम्ही आराम करा. त्याच्या शब्दांवर आयरा चुपचाप परत बसली. आता खोलीत फक्त ते दोघेच होते. आदित्य तिच्या जवळ आला. तो एकटा आपल्याकडे येतोय हे पाहून ती अधिकच घाबरली. तो तिच्या पायाजवळ खाली बसला आणि लगेचच आयरा धडपडत उठून उभी राहिली. दोन्ही हात समोर जोडून मान खाली घालून. आदित्य म्हटला, मी कधी सांगितलं उठायला? बसा. आयराने नकारार्थी मान हलवली. आदित्य समजून गेला ती त्याच्यासमोर बसणार नाही. आदित्य म्हटला, ओके, ठीक आहे. तुम्हाला माहीत आहे, तुमचं नाव मला आधीच कळालं होतं. कॉलेजमध्ये चौकशी करताच समजलं. पण मी ते तुमच्या तोंडून ऐकायचं आहे आणि मग तुम्ही घरी जाऊ शकता. हे ऐकताच आयराच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. गालांवर पडलेले डिंपल पाहून आदित्य अवाक झाला. त्याला ते खूप आवडले. आयरा म्हणाली, माझं नाव आयरा देशमुख आहे. आता मी घरी जाऊ का? आदित्य म्हटला, ओके, मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुम्हाला तुमच्या घरी सोडून येईल.
आयरा म्हटली, thank you. ती पुढे काही बोलायला गेली पण गप्प बसली. हे आदित्यच्या लक्षात आलं. आदित्य म्हटला, तुम्हाला काही विचारायचं आहे? विचारू शकता. आयरा म्हटली, सर मला हे विचारायचं होतं, ते मुलं कुठे आहेत? आदित्य म्हटला, रिलॅक्स, ती मुलं आता तुम्हाला कधीच त्रास देणार नाहीत. त्यांना जिथे पोहोचायचं होतं तिथे पोहोचवण्यात आलंय. बाथरूममध्ये जा, तुमच्यासाठी कपडे ठेवले आहेत, ते बदलून जा. हे सांगून तो निघून गेला. आयराला धाडस होत नव्हतं. त्या मुलांचं काय झालं हे बोलून पाहण्यासाठी तिने त्याला परत विचारावं का? ती गप्प राहिली आणि चुपचाप बाथरूममध्ये गेली. कपडे बदलून ती खोलीच्या बाहेर आली. खोलीच्या बाहेर येताच तिने संपूर्ण घर पाहिले. ती गळा वाकवून इकडे तिकडे पाहू लागली. हे तर घर नाही, एक भव्य महाल होता. तेवढ्यात आदित्य घराच्या बाहेर आला आणि आयरा मात्र आपल्या दुखऱ्या पायामुळे हळूहळू चालत येत होती. अचानक तिचा पाय पुन्हा लडखडला, पण ती पडण्याच्या आधीच मालतीने धावत येऊन तिला सावरले. मालती म्हणाली, मॅडम तुम्ही ठीक आहात का? आयरा म्हटली, हां, thank you. Aditya बाहेर उभा राहून तिची वाट पाहत होता. हे पाहून त्याचे माणसे आणि अंबर आश्चर्यचकित झाले. त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. आदित्य राणा कोणाची वाट पाहतोय, तेही एका मुलीची? अंबर म्हटले, सर चला, ऑफिसमध्ये मिस्टर जयस्वाल कधीही पोचतील. आदित्यने गॉगल काढून त्याच्याकडे रोखून पाहिले आणि गंभीर आवाजात म्हणाला, तर काय आकाश कोसळणार आहे? त्याला माहीत नाही का की मी कोण आहे? अंबर म्हटला, सॉरी सर. असे म्हणत त्याने मान खाली घातली. आदित्यने पुन्हा गॉगल डोळ्यांवर चढवले आणि दरवाजाकडे पाहू लागला. तेव्हाच मालतीने आयराला आधार देत बाहेर आणले. आता ती आधीपेक्षा जास्त लडखडत होती. हे पाहून आदित्य घाबरला. आदित्य म्हणाला, तुम्ही ठीक आहात? मालती म्हटली, सर, मॅडम आत कोसळल्या होत्या. आयरा म्हटली, हो, पण फार काही लागलं नाही. आदित्य म्हटला, हं, thank you Malati. Ambar, मालतीचा पगार तीन हजार रुपयांनी वाढवा. अंबर म्हटला, हो सर. मालती आनंदाने आत गेली आणि आयरा मात्र मान खाली घालून उभी राहिली. आदित्य म्हटला, आयराजी, तुम्ही कोणत्या कारमध्ये बसायला पसंत कराल? त्याने तिला पार्किंगकडे पाहायला सांगितले. आयराने पाहिले आणि तिच्या डोळ्यांचे अक्षरशः दिवेच लागले. बंगल्याच्या चारही बाजूंना हिरवळ होती आणि समोर पाच महागड्या लक्झरी कार्स उभ्या होत्या. तिच्या घरात तर फक्त एक कार होती, तीही फायनान्सवर घेतलेली. त्यातही मीनूने तिला कधी बसू दिले नव्हते. त्यामुळे तिने सरळ नकार दिला. आयरा म्हटली, सर, मी ऑटोने जाईन. आदित्य म्हटला, सॉरी, मी तुम्हाला ऑटोने जाऊ देणार नाही, अंडरस्टँड? आयरा काहीच बोलली नाही, फक्त मान हलवली. आदित्य म्हटला, व्हेरी गुड. अंबर, तुम्ही यांच्यासोबत जाऊन त्यांना घरी सोडून या, मी ऑफिसला जातो.
अंबर म्हटले, जी सर. अंबरने दोन कार्स मागवल्या. दोन्ही कार्समध्ये ड्रायव्हर होते. आदित्य एका कारमध्ये बसला आणि दुसरी कार आयरासाठी समोर आली. ड्रायव्हरने तिला आत बसायला सांगितले. आयराने आदित्यकडे पाहिले. तो तिच्या बसण्याची वाट पाहत होता. तिने लाजत लाजत कारमध्ये बसली. तिला बसताना पाहून आदित्यच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. दोन गाड्या बंगल्याच्या एक्झिट गेटवर आल्या. दारवानने दार उघडले आणि दोन्ही गाड्या आपापल्या दिशेने निघून गेल्या. इकडे आयराच्या घरी मोठी गर्दी झाली होती. राघव खूप चिंतेत होते आणि त्यांची पत्नी मीनू, मुलगा नीरज आणि धाकटी मुलगी लिजा मात्र संतापलेले होते, पण मनात मात्र समाधान होते. मीनू म्हणाली, राघव, आता तरी तुझ्या लाडक्या भाचीच्या कृती पाहिल्यास का? संपूर्ण समाजासमोर तोंड काळं करून पळाली. आता तरी डोळे उघड. अजूनही तिची काळजी करत बसला आहेस? लिजा म्हटली, हो ना डॅड, मम्मा अगदी बरोबर बोलते. तुम्ही नेहमीच आम्हाला दुर्लक्षित करून त्या नाजायज भाचीवर माया केली आणि बघा, तिने आपल्याला समाजात तोंड दाखवायला लायक ठेवलं नाही. नीरज म्हटला, तुमच्या प्रेमाच्या बदल्यात तिने तुम्हाला अपमानाचा चटका दिला आहे. मीनू म्हटली, ती आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवते. बघ, जर तुझी भाची गरोदर होऊन परत आली ना, तर मी माझ्या मुलांसोबत विष प्राशन करेल. आता पुन्हा तीच बेइज्जती सहन करण्याची ताकद नाही माझ्यात. राघव म्हटला, बस, देवासाठी काही बोलू नकोस. नक्कीच कुठल्या तरी अडचणीत सापडली असेल. माझी मुलगी असं कधीही करू शकत नाही. मला माझ्या आयरावर स्वतःहूनही जास्त विश्वास आहे. राघवने आपल्या पत्नीला आणि दोन्ही मुलांना उत्तर देत घरात प्रवेश केला. मीनू आणि तिची मुले मात्र याची संधी साधत शेजारच्या लोकांसमोर आयराच्या चारित्र्यावर चिखलफेक करू लागले. त्यामुळे शेजारी पाजारी तिच्यावर तिरस्काराने थुंकू लागले. मीनू, नीरज आणि लिजा शेजाऱ्यांना भडकवतच होते. दुसरीकडे आयरा अंबरसोबत घरी पोहोचणार होती, पण तिने घराजवळ कार थांबवण्यास सांगितले. आयरा म्हटली, ऐका, कृपया कार थांबवा. अंबर म्हटला, ड्रायव्हर, कार थांबवा. काय झालं मॅडम, तुम्ही कार का थांबवली? आयरा म्हटली, मी इथून पुढे स्वतःच जाईन. अंबर म्हटला, मॅडम, आम्ही तुम्हाला घरी सोडतो आणि तुमच्या कुटुंबाला समजावूनही सांगतो. आयरा म्हटली, नको, thank you. असं म्हणत ती कारमधून उतरली आणि निघून गेली. हे पाहून अंबरने आदित्यला फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. अंबर म्हटला, सर, त्यांनी घराजवळ कार थांबवली आणि पायीच निघून गेल्या. आदित्य म्हटला, अंबर, त्या मुलीचा पाठलाग कर आणि तिच्या घरात काय घडतंय त्याची माहिती घे. एक तरुण मुलगी संपूर्ण रात्र घराबाहेर राहिली आहे. तिथे काय परिस्थिती आहे ते कळवा. अंबर म्हटला, ओके सर. थोड्याच वेळात आयरा आपल्या घरासमोर पोहोचली. तिथे मोठी गर्दी जमली होती. तिला वाटलं की घरात काहीतरी गडबड झाली असेल म्हणून ती घाबरली. ती गर्दीतून वाट काढत पुढे गेली. जसेच मीनूच्या नजरेस पडली, तिच्या संतापाला पारावार राहिला नाही. शेजारचे लोकही आता आयराकडे तुच्छतेने पाहू लागले. आधी तिच्या आईमुळे काही लोक तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायचे, काही सहानुभूतीही दाखवायचे. पण आता मात्र सगळे तिला तिरस्काराने पाहत होते. मीनू म्हणाली, कुठे होतीस रात्रभर ग? आणि जर एकदा गेली होतीस तर परत का आली? कोणासोबत तोंड काळं करून आली आहेस हरामखोर? हे ऐकून अंबरला हादरल्यासारखं झालं. आदित्य बरोबरच म्हणाला होता. त्याने ताबडतोब मोबाईल काढून आदित्यला व्हिडिओ कॉल लावला. आयरा म्हटली, नाही मामी, मी असं काही केलेलं नाही. मीनू आयराच्या गालावर जोरदार थप्पड मारत म्हणाली, गप्प बस, बोलताना लाज वाटत नाही का? आयरा म्हणाली, मामा मामा. मीनू म्हणाली, आज तुझा मामा पण तुला वाचवू शकत नाही. हे बोलून मीनूने तिला इतक्या जोरात ढकलले की ती दूर जाऊन आपटली. ती पुन्हा उठून मामा म्हणून जवळ जायला लागली, पण तेव्हाच ती जोरात किंचाळली, मामा. तिच्या पायात काचेचा तुकडा रुतला होता आणि तिच्या पायातून रक्त वाहू लागलं. आवाज ऐकून राघव घराबाहेर आला. तो तिला वाचवायला जाणारच होता, पण अचानक थांबला. हे पाहून आयराने मामा म्हणणं थांबवलं. मीनू पुढे येऊन पुन्हा तिला मारायला लागली, पण यावेळी आयराने मामाकडून मदतीची अपेक्षाच सोडली होती. ती फक्त मरण्यासारखी उभी होती. काही वेळाने कदाचित राघवच्या मनात काही आलं आणि त्याने मीनूला थांबायला सांगितलं. मीनू म्हणाली, कशाला थांबवलंस मला? लीजा, हिचा सामान गोळा कर. आता ही मुलगी इथं राहणार नाही. मी माझं घर अशा अपवित्र मुलीमुळे घाण होऊ देणार नाही. राघव म्हटला, पण मग ती कुठं जाईल? मीनू म्हटली, भाडमध्ये जाऊ दे. आयरा म्हटली, मामी माझं एकदा ऐका तरी. राघव म्हटला, हो, निदान तिला आपली बाजू तरी सांगू दे. मीनू म्हटली, बोलायला उरलंच काय आहे आता? किती वेळा तिची बाजू घ्यायची आहे? एक तरुण मुलगी जर पूर्ण रात्र बाहेर राहिली तर त्याचा काय अर्थ निघतो? हां, आणि बघा असं निर्लज्जासारखं बोलतही आहे. आयरा म्हणाली, मामी माझं ऐका तरी. मीनू म्हटली, चल सांग बघूया इथे कोण तुझ्यावर विश्वास ठेवतो. आयरा म्हटली, मामी मी असं काही केलं नाही की ज्यामुळे तुमचं डोकं खाली जाईल. नीरज म्हटला, तर मग कुठे होतीस रात्रभर? आयरा म्हटली, मामी काल शालूच्या लग्नात चार अनोळखी मुलं आली होती. ते खूप विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होते. शालूच्या लग्नात काही गडबड होऊ नये म्हणून मी डोकं दुखतंय असं सांगून घरी येत होते. पण मला काय माहिती होतं की त्या लोकांच्या मनात काय चाललंय. त्या चारही लोकांनी मला पाठलाग केला आणि मला जबरदस्ती कारमध्ये बसवलं. आयराने बेशुद्ध पडण्यापर्यंत घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. हे ऐकून राघवला तिच्यावर विश्वास बसला, पण मीनूला तिला खोटं ठरवायचं होतं. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये.